Welcome to Minerva Academy. आपण बघतोय सायन्सची सिरीज, ज्यामध्ये आपण 6वी ते 10वी सगळा सायन्सचा सिलेबस कंप्लीट करणार आहोत. त्यामध्ये आपण सध्या बघतोय 6वीचे चॅप्टर्स आणि ज्यामध्ये आजचा चॅप्टर आहे चॅप्टर क्रमांक 7 आणि तो आहे पोषण आणि आहार. आणि या चॅप्टरमध्ये आपल्याला एकूण 4 टॉपिक बघायचे आहेत. यातला पहिला आहे पोषण तत्वे आणि अन्नपदार्थ, दुसरा आहे जीवनसत्वे स्रोत आणि कार्य, तिसरा आहे संतुलित आहार आणि चौथा आहे अन्नपदार्थातील भेसळ. हे एकूण 4 टॉपिक आपल्याला बघायचे आहेत. आता यातला सुरू करू आपण पहिला पोषण तत्वे आणि अन्नपदार्थ. आता पोषण तत्वांमध्ये आपल्याला 3 मुख्य गोष्टी बघायच्या आहेत, ते म्हणजे कार्बोदके, प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ, ज्याला आपण कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट असं म्हणतो. आणि इंग्लिशमधले पण हे शब्द आपण नेहमीच्या वापरामध्ये वापरतो, कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट. आता हे कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट किंवा कार्बोदके, प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ याचं प्रत्येकाचं काम हे वेगळं वेगळं आहे आणि प्रत्येकाला ठराविक काम आहे. तर आता यातलं बघू की पहिलं तर कर्बोदके, ज्याला आपण काय म्हणतो कार्बोहायड्रेट. आता कार्बोहायड्रेट हा पण शब्द आपण नेहमी वापरतो, त्यामुळं इंग्लिश मराठी कार्बोहायड्रेट किंवा कर्बोदके हे इंग्लिश मराठी वापरलं तरी ठीकच आहे. तर आता कार्बोहायड्रेट किंवा कर्बोदके, कार्बोहायड्रेटचं मुख्य काम आहे ते म्हणजे आपल्याला ऊर्जा देणं. आता आपल्याला ऊर्जा कशाला लागते, तर आपल्याला आपले जे काही समजा आपण कामं करतो, म्हणजे चालणं, बोलणंपासून पळणं, एक्सरसाइज, सगळं जे काही कामं करतो ते श्वास घेण्यापासूनचे सगळे कामं किंवा जे आपल्या आतल्या भागाचे चालू असतात, म्हणजे आपल्या ज्या वेगळ्या वेगळ्या शरीरातील संस्था आहेत, म्हणजे उत्सर्जन संस्था, पुनरुत्पादन संस्था किंवा रक्ताभिसरण संस्था, ज्या सगळ्याच्या सगळ्या आहेत, या प्रत्येकाला काम करण्यासाठी ऊर्जा लागते. आणि ती ऊर्जा ज्याला आपण एक शब्द आहे ज्याला ATP असं म्हणतो. आता हा शब्द 6वीमध्ये दिलेला नाही, पण हा आपल्याला लक्षात ठेवायला काही कठीण जाणार नाही. त्याला म्हणतात ATP, ॲडोनोझाईन ट्रायफॉस्फेट असं त्याचं नाव आहे. आता हे ATPला करन्सी ऑफ सेल असं म्हणतात. करन्सी ऑफ सेलचा अर्थ काय होईल, तर हा जसं आपल्याकडं आपल्या रिअल लाईफमध्ये प्रत्येक गोष्ट आपल्याला घेण्यासाठी पैसे लागतात, मग पैसे दिले की आपल्याला त्या त्या गोष्टी मिळतात. मग तसं आपल्या शरीरातील कुठल्याही घटकाला जर काम करायचं असेल तर त्याला काय लागतं, तर त्याला लागतं हे ऊर्जा लागते, जी कशाच्या स्वरूपात असते, ATP. म्हणजे प्रत्येकाला काय लागतं, ATP. या ATPनेच शरीरातलं प्रत्येक काम होत असतं. म्हणजे आता बोलायला ऊर्जा लागते, कुठून मिळते, ATPतून. किंवा आपल्या हृदयाची धडधड आहे, हे 24 तास चालू असते, मग हे कशामुळे होते, तर हे ATPमुळे होते. तर ATP म्हणजे ऊर्जा असते जी आपल्याला सतत लागत असते आणि ती आपल्याला कुठून मिळते, तर ती आपल्याला मिळते कार्बोहायड्रेटपासून. आता आपण जे काही जेवण करतो त्यामध्ये आपल्या जेवणात मुख्य करून कार्बोहायड्रेटचा समावेश असतो, ज्याला आपण आता जगातले कुठलेही देश असेल किंवा कुठलीही संस्कृती असेल, कोणीही असेल, तर त्यांच्या जे रोजच्या जेवणातले जे घटक आहेत त्यामध्ये सगळ्यात जास्त घटक असतो तो कार्बोहायड्रेट असतो आणि तो गरजेचा पण असतो. म्हणजे आता आपण काय खातो, आपण रोजच्या जेवणात काय खातो, चपाती खातो किंवा भाकरी खातो. तर हे काय आहे, तर हे कार्बोहायड्रेटचेच सोर्स आहेत. कार्बोहायड्रेट आपल्याला त्यातून मिळतो. किंवा आता काही देश आहेत जिथं समजा गहू नाही होत, मग ते काय खातात, तर ते मका खातात. मग मका पण कार्बोहायड्रेटच आहे. तर कार्बोहायड्रेटच जगातल्या सगळ्या लोकांचं प्रमुख खाद्य आहे आणि ते यासाठी आहे की कार्बोहायड्रेटपासून आपल्याला मिळते ती म्हणजे ऊर्जा. ही ATP बनवायला कार्बोहायड्रेटच वापरले जातात. तर आता हे आपल्या कार्बोहायड्रेटचं काम काय आहे, तर आपल्या शरीराची जी ऊर्जा आहे त्याची गरज भागवणं. आपण जे काही खातो त्यातलं कार्बोहायड्रेटचं रूपांतर हे ATPमध्ये केलं जातं. आता जर आपल्या शरीराला कार्बोहायड्रेट पुरेशा प्रमाणात मिळालं नाही तर आपल्याला अशक्तपणा जाणवतो. पण आता आपल्याला आपले शरीर जिवंत ठेवण्यासाठी काही ना काही करणार आहे. तर अशा वेळी जर पुरेशा प्रमाणात आपण कर्बोदके शरीराला दिली नाहीत, म्हणजे ATP तयार करायला आपण अडचण करायला लागलो, तर अशा वेळी शरीर मग हे कार्बोहायड्रेट जर नसेल तर अशा वेळी फॅट किंवा ज्याला आपण स्निग्ध पदार्थ म्हणतो त्यापासून किंवा प्रथिने प्रोटीन्सपासून पण ATP तयार करू शकतं. पण आपली ऊर्जेची गरज भागवणं हे कार्बोहायड्रेटचं काम आहे. आता जर प्रथिनांचं जर समजा वापर हे ATPसाठी करावा लागला तर प्रथिनांची जी त्यांची जी कामं आहेत, म्हणजे प्रथिनाचे जे आपल्या शरीरातले कार्य आहेत ते मागं पडतात. त्यामुळं आपल्याला गरजेचं असतं की आपण नेहमी कार्बोहायड्रेट जे आहे ते शरीराला योग्य प्रमाणात दिलं पाहिजे. तर आपण जेवणामध्ये त्यामुळे आपण म्हणतो की चांगलं सकस जेवण जेवा, म्हणजे चपाती किंवा भाकरी वगैरे यांचा समावेश करावा. तर हे झालं कार्बोदके, कार्बोहायड्रेट्स. आता पुढचं आहे जे तीन महत्त्वाचे आहेत, कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट. त्यामध्ये आता पुढचं आहे ते म्हणजे फॅट, ज्याला आपण काय म्हणतो स्निग्ध पदार्थ. आता फॅट पण आपल्या शरीरामध्ये हे साठवलं जातं. आता शरीरामध्ये फॅट साठवल्यानंतर आपल्याला ऊर्जा मिळते, तर ती कशाच्या स्वरूपात मिळते, उष्णतेच्या. तर त्यामुळं आपण त्याला काय कशात मोजतो, तर किलो कॅलरीमध्ये मोजतो. आणि आपल्याला वाढत्या वयामध्ये रोज 2000 ते 2500 किलो कॅलरी ऊर्जा मिळणं गरजेचं असतं. तर आता फॅट हे पण ऊर्जेची गरज भागवली जाते, पण ऊर्जेची गरज भागवणं हे मुख्य काम कोणाचं आहे, तर कार्बोहायड्रेट. त्यामुळं आपण कार्बोहायड्रेट शरीराला व्यवस्थित प्रमाणात दिलं पाहिजे आणि फॅट हे जरा कमीच दिलं पाहिजे, म्हणजे खूप जास्त फॅट पण चांगलं नसतं. तर कार्बोहायड्रेट आणि फॅट झाले स्निग्ध पदार्थ. आता तिसरा घटक काय आहे, तर यातला प्रथिने, प्रोटीन. कार्बोहायड्रेट फॅट आणि आता हे प्रोटीन, प्रथिने. आता पृथ्वीवरती सजीवसृष्टी तयार होण्यासाठीच प्रथिनांचा, प्रोटीनचा खूप मोठा वाटा राहिलेला आहे. त्यामुळं प्रोटीनचा आपल्या शरीरामध्ये पण खूपच महत्त्वाचा वाटा असतो. तर आपली वाढ होण्यासाठी, शरीराची झीज भरून होण्यासाठी येण्यासाठी आपल्याला प्रोटीन गरजेचं असतं. आपल्या शरीरामध्ये जे स्नायू बनतात ते प्रोटीनपासूनच बनतात, किंवा आपले त्वचा, केस, नखं किंवा आपल्या शरीरात तयार होणारे अँटीबॉडीज, इन्सुलिनसारखे काही आपले घटक किंवा आपले हाडं, हाडांमध्ये ओसिन असतं, तर ते सगळं तयार होण्यासाठी आपल्याला प्रोटीन गरजेचं असतं, प्रथिने गरजेचे असतात. त्यामुळे प्रथिने आपल्यासाठी खूप जास्त गरजेचे असतात. तर आता प्रोटीनची अजून एक खासियत ही पण आहे की जर समजा आपल्या बॉडीमध्ये खूप जास्त फॅट असेल आणि आपल्याला जर ते कमी करायचं असेल तर आपलं प्रोटीनचं खाणं वाढलं पाहिजे. आणि काही लोकांच्या बाबतीत असं होतं की त्यांचं वजन खूप अंडरवेट असतं, ते खूपच कमी वजन असतं. जर त्यांना त्यांचं वजन वाढवायचं असेल तर प्रोटीन खायचं आहे, म्हणजे वजन कमी करायचं आहे तर प्रोटीन खायचं आहे, वजन वाढवायचं आहे तरी प्रोटीनच खायचं आहे. आता हे कसं काय शक्य होतं? तर जर समजा आता आपल्या बॉडीमध्ये खूप जास्त फॅट असेल आणि जर आपण प्रोटीन जास्त प्रमाणामध्ये प्रोटीनचा आहारात समावेश केला तर अशा वेळी प्रोटीनचा पचन होण्यासाठी फॅट वापरलं जातं, त्यामुळं फॅटचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे जर समजा आपल्या बॉडीला फॅट कमी करायचं असेल तर आपल्या शरीरामध्ये प्रथिने गेले पाहिजेत, प्रोटीन गेलं पाहिजे. आणि जर समजा कोणी अंडरवेट असेल तर अशा वेळी जर प्रथिने खाल्ले तर आपलं, ज्याला आपण मसल मास म्हणतो, आपल्या स्नायूंचं वजन वाढतं आणि त्यामुळं आपण जर अंडरवेट असू तर तेव्हा आपल्या प्रथिनांमुळं आपलं वजन हे वाढतं. पण जर आपल्याला वजन वाढवायचं असेल, म्हणजे अंडरवेट असेल आणि वजन वाढवायचं असेल तर प्रोटीन खायचं आहे, आणि खूप जास्त फॅट असेल बॉडीमध्ये तरी प्रोटीनच खायचं आहे. तर प्रोटीन हे जास्त महत्त्वाचं आहे आपल्या बॉडीमध्ये. आता प्रोटीन, कार्बोहायड्रेट आणि फॅट सोडून अजून असतात ज्याला आपण काय म्हणतो, एकतर मिनरल असतात आणि दुसरं असतात विटॅमिन्स. आता मिनरल्स म्हणजे ज्याला आपण खनिजे म्हणतो, हे आपल्या शरीरामध्ये गरजेचं असतं. जर आपला आहार चांगला असेल तर मात्र हे आपल्याला मिनरल्स आणि विटॅमिन्स हे व्यवस्थित मिळत राहतात, त्यामुळे आपला आहार चांगला असणं गरजेचं असतं. आता हे जे मिनरल्स हे काय आहेत, तर शरीराला ज्या असेंद्रिय पदार्थांची गरज असते त्याला आपण म्हणतो खनिजे. आता शरीराला हे जे खनिजे गरजेचे आहेत त्यांचं जर प्रमाण आपल्या शरीरात कमी झालं तर त्यामुळे आपल्याला काही आजार होतात. तर आपण आता एक टेबल बघू ज्यामध्ये आपण हे बघू की कोणत्या खनिजांमुळे, कोणत्या मिनरल्समुळे आपल्याला, कोणत्या मिनरलच्या अभावामुळे कोणते आजार होतात.
तर आता हा एक टेबल आहे, यामध्ये आता हे खनिज आहे, त्याचा उपयोग आहे आणि त्याच्या अभावाने होणारे विकार हे आपल्याला बघायचं आहे. तर आता पहिलं खनिज आहे ते म्हणजे लोह. शरीरामध्ये लोहाचं प्रमाण असतं आणि ह्या लोहाचं काम काय असतं तर आपल्या शरीरामध्ये सर्व आपल्या शरीराला ऑक्सिजन पोहोचवणे हे काम असतं आणि ते रक्तामार्फत पोहोचवला जातो. त्यामुळं आपल्या शरीरामध्ये शरीराच्या सर्व भागात ऑक्सिजनचे वहन करणे हे लोहाचं काम आहे. आणि जर समजा हे कमी झाली तर तेव्हा आपल्याला थकवा येतो, सतत थकवा येतो. तर तो का येतो तर जर समजा लोहाचं प्रमाण कमी झालेलं आहे तर अशा वेळी कमी प्रमाणामध्ये ऑक्सिजन पुरवलं जातं आणि कमी प्रमाणात ऑक्सिजन म्हणजे थकवा असतो. म्हणजे जेव्हा समजा आपण आता थोडीशी रनिंग जॉगिंग वगैरे करतो तर आपल्याला दम लागतो, आपण मोठे श्वास घेतो आणि सोडतो पटापट, मग त्याला आपण काय म्हणतो, दम लागला. का दम लागला तर आपल्याला ऑक्सिजन कमी पडायला लागलेला आहे. म्हणजे आपण जेव्हा समजा रनिंग जॉगिंग केलेली आहे, आता आपल्या संपूर्ण शरीराला जास्तीत जास्त ऑक्सिजन पाहिजे आहे, मग ते जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळवण्याच्या प्रयत्नासाठी मग आपण मोठे मोठे श्वास पटापट घेतो आणि सोडतो, ज्याला आपण दम लागला असं म्हणतो. तर याला आपण म्हणतो की थकवा येणं किंवा दम लागणं. आता जर समजा शरीरामध्ये लोहाचं प्रमाण कमी असेल तर ऑक्सिजन कमी पोहोचवला जातो आणि ऑक्सिजन कमी पडला म्हणजे थकवा असतो. तर त्यामुळं सतत थकवा येत राहतो. जर लोहाचं प्रमाण कमी असेल तर, लोहाचं प्रमाण कमी असेल तर ऑक्सिजन कमी पोहोचवलं जाईल आणि कमी ऑक्सिजन म्हणजे थकवा आहे. तर हे झालं लोहाचं. दुसरं काय आहे तर कॅल्शियम आणि फॉस्फरस. आता कॅल्शियमचा सगळ्यात महत्त्वाचा आपल्या बॉडीमध्ये कुठलं कार्य आहे तर दात. त्यामुळं ज्या टूथपेस्टच्या जाहिराती आहेत सगळेजण कॅल्शियम कॅल्शियम करत राहतात किंवा कॅल्शियम आणि काही फॉस्फरस, तर कॅल्शियम एवढं का कॅल्शियम करत राहतात, तर आपल्या शरीरामध्ये दात बनवणं हे कॅल्शियमचं महत्त्वाचं काम आहे. आणि दुसरं हाडं, तर हाडांच्या पण साठी कॅल्शियम गरजेचे असतात. आता काही लोकांचे हाडं जरा कमकुवत असतील तर त्यांना कॅल्शियमच्या गोळ्या दिल्या जातात. तर कॅल्शियम आणि फॉस्फरस हे दात आणि हाडांच्या मजबूतीसाठी गरजेचं आहे. आणि आता जर समजा ते कमी पडले तर काय होणार आहे, तर हाडं आणि दात हे खराब होणार आहेत. मग त्यामुळं दात खराब होतात आणि आता हाडे ठिसूळ होतात. आता ठिसूळ म्हणजे आपण हे बघितलं होतं की ठिसूळ आपण कशाला म्हणतो की पडलं की फुटतं, म्हणजे आता काच पडली की फुटते. आता हाडं ठिसूळ होतात म्हणजे हाडं पडल्यावर फुटणार नाही ती, पण ते फ्रॅक्चर होतील. मग म्हणजे आता समजा कोणी पडलं तर हाडं फुटणार नाहीत पण हाडं फ्रॅक्चर होतात. मग काही लोक असे होतात की ज्यांचे सहजासहजी म्हणजे सहजासहजी पडले तरी हात पाय फ्रॅक्चर होतील. म्हणजे तिथं नॉर्मली जर समजा दुसरं कोणी पडलं असतं तर हात वगैरे फ्रॅक्चर झाला नसता एवढं पडल्यानंतर, तरी पण काही लोकांचे मात्र खूप सहजासहजी हात किंवा पाय वगैरे फ्रॅक्चर होतात. तर ते का होतात तर हाडं त्यांची ठिसूळ झालेली आहेत. आता ठिसूळ म्हणजे इथे शब्दशः फुटतील असं नाही, ठिसूळ म्हणजे कमकुवत झालेले आहे त्यामुळे फ्रॅक्चर होतील असं.
तर हे झालं की कॅल्शियम आणि फॉस्फरस कशासाठी गरजेचं आहे? दात आणि हाडं जर कमी झाली तर काय होईल? दात आणि हाडंच आपले खराब होणार आहेत. त्यानंतर आता तिसरं काय आहे तर आयोडीन. आयोडीन आपल्या शरीरामध्ये गरजेचं आहे. जे आपली संतुलित वाढ आहे आपल्या शरीराची, त्यासाठी आयोडीन गरजेचं आहे. आणि आयोडीनच्या कमीमुळं काय होतं तर त्याला आपण एक आजार आहे ज्याला म्हणतो गलगंड, ज्याला गॉयटर म्हणतात. तर हा जनरली जो हिमालयाचा पट्टा आहे भारतामध्ये तर तो आहे, त्याला गॉयटर बेल्ट म्हणतात, कारण त्या प्रदेशामध्ये हे आयोडीनचं प्रमाण हे खूप कमी आहे. त्यामुळे तिथं बऱ्याच लोकांना हे आयोडीनमुळं गलगंड, जे आयोडीन नसल्यामुळे जे गलगंड होतं तर त्यामुळं हे आजार होतो. तर यासाठी आता स्रोत काय आहे तर मीठ खावं, आयोडीनयुक्त मीठ खाणं, तर हे गरजेचं असतं, आयोडीनयुक्त मीठ खाणं. पण बाकी आपला जो भारत आहे त्यामध्ये आता हिमालयाचा भाग सोडला तर तिथं मात्र हा एवढा मोठा प्रॉब्लेम नाही आहे. पण आयोडीनच्या कमीमुळे काय होतं, गलगंड नावाचा आजार होतो, ज्याला गॉयटर म्हणतो आपण. त्यानंतर पुढचं आहे सोडियम आणि पोटॅशियम. आता सोडियम हे आपल्या शरीरामध्ये पाण्याचं बॅलन्स करतो, त्याला इलेक्ट्रोलाइट्स असं म्हणतात. आणि त्यामुळं जेव्हा समजा खूप जास्त विकनेस आलेला असतो आपल्या शरीरामध्ये, डिहायड्रेशन झालेलं असेल तर तेव्हा एक सलाईन लावली जाते. तर ते सोडियमचं काम काय असतं, शरीरातील पाण्याचं संतुलन व्यवस्थित करणे, आणि मग त्यामुळं डिहायड्रेशनच्या वेळी याचा महत्त्वाचा वाटा असतो. आणि जर समजा ते कमी पडलं तर काय होतं तर स्नायूंची अकार्यक्षमता ही होते, स्नायू जरा अकार्यक्षम होतात. तर हे आपल्या खनिजांचे आपल्या शरीरामध्ये असलेले कार्य आहेत, म्हणजे त्यांचे उपयोग काय आणि ते जर नसतील तर काय काय. आता पुन्हा एकदा बघू की लोह जर नसेल तर काय होतं तर सतत थकवा येत राहतो आणि ॲनिमिया होतो. दुसरं आपण काय बघितलं तर दुसरं बघितलं आपण कॅल्शियम आणि फॉस्फरस. त्याचं काम काय आहे तर हाडं आणि दात. जाहिराती लक्षात ठेवायच्या की कॅल्शियम कोण करत राहतं, टूथपेस्ट. कशासाठी, मग दातासाठी. म्हणजे कॅल्शियम आणि फॉस्फरस हे दात आणि हाडांसाठी गरजेचं आहे. कॅल्शियममुळं हाडं पण स्ट्रॉंग होतात, जर वीक असतील तर गोळ्या घ्याव्या लागतात, आणि कमी पडलं तर हाडे ठिसूळ होतात. त्याच्यानंतर आपण पुढचं काय बघितलं तर आयोडीन. आयोडीनचं काम काय आहे तर आपली वाढ संतुलित करणे, आणि जर आयोडीनची कमी झाली तर काय होतं, गलगंड, गॉयटर होतो. आणि त्याच्यानंतर आपण पुढचं काय बघितलं तर पुढचं बघितलं सोडियम आणि पोटॅशियम. सोडियम आणि पोटॅशियमचं काम काय असतं, शरीरातलं आपल्या पाण्याचं संतुलन व्यवस्थित राखणं हे त्याचं काम आहे. आणि जर अभाव असेल तर काय होतं, स्नायू अकार्यक्षम होतात. हे आपण बघितलं की आपले काही खनिजे जे आहेत त्यांच्या आपल्या शरीरातलं काम आणि जर त्याचा अभाव असेल तर काय होतं. आता आपल्याला खनिजे आणि जीवनसत्व हे बघायचं होतं, त्यामुळे आता आपण बघू की जे आपले जीवनसत्वे आहेत ज्यांना व्हिटॅमिन्स म्हणतो आपण, तर त्यांचं कार्य काय आहे आणि त्यांच्या अभावामुळे काय होतं. तर आता जे आपण हे खनिजांच्या बाबतीत बघितलं की खनिजे त्यांचं कार्य काय आहे आणि अभावामुळे काय होतं, तेच आता आपण बघू व्हिटॅमिन्सच्या बाबतीतलं.
तर आता हा एक टेबल आहे, यामध्ये काय आहे, व्हिटॅमिन आहे, त्याचं कार्य आहे आणि अभावाने होणारा विकार असं आहे. आता आपल्याला व्हिटॅमिनचे जे प्रकार आहेत ते A, B, C, D, E आणि K आहेत. आता यामध्ये बीचे पण प्रकार आहेत, B1, B9 आणि B12 आपल्याला दिलेले आहेत. तर व्हिटॅमिन A, B1, B9, B12, त्यानंतर C, D, E आणि K हे आपले व्हिटॅमिन्स आहेत. आता यातल्या प्रत्येक व्हिटॅमिनचं काम काय आहे आणि प्रत्येक व्हिटॅमिनच्या अभावामुळं काय काय होतं. आता व्हिटॅमिन ए कशासाठी गरजेचा आहे तर डोळे, त्वचा आणि हाडांसाठी व्हिटॅमिन ए गरजेचा आहे. आणि व्हिटॅमिन ए जर नसेल तर आपल्याला काय होतं तर रातांधळेपणा होतो, म्हणजे रात्री दिसत नाही. आता रात्री का दिसत नाही तर रात्री सूर्याचा तेवढा प्रकाश नसल्यामुळं डोळ्यांची जरा थोडीशी वाढ ही खुंटलेली असते आणि तेव्हा मग जेव्हा चांगला सूर्यप्रकाश असतो तेव्हा दिसतं, पण जेव्हा सूर्यप्रकाश कमी होतो तेव्हा ते दिसत नाही, म्हणजे खूप प्रकाश असेल तरच दिसतं, त्या कारण डोळ्यांचे जरा डोळे वीक झालेले आहेत, त्यामुळं नाईट ब्लाइंडनेस असं म्हणतो, रातांधळेपणा. आणि दुसरं काय आहे तर झेरोडर्मा नावाचा एक आजार आहे, तर तो होतो व्हिटॅमिन एच्या अभावामुळे. त्यानंतर पुढचा आहे व्हिटॅमिन B1. B1चं गरजेचं असतं चेतातंतू आणि हृदयाच्या कार्यासाठी B1 गरजेचं आहे. आणि B1मुळं काय होतं, B1 कमी असेल तर बेरीबेरी होतो. आता हे बी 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 लक्षात राहतं, B वरून बी बी बेरीबेरी, तर B1मुळं बेरीबेरी होतो. त्यानंतर आता B9, हा B9 आपल्यासाठी गरजेचा आहे, कारण B9 आपल्याला शरीराची वाढ होण्यासाठी B9 गरजेचा आहे. आणि जर B9चा अभाव असेल तर काय होतं तर ॲनिमिया होतो, नीट वाढ होत नाही, वाढीचं नियंत्रण करण्यासाठी B9 गरजेचं आहे. आणि अजून एक होतं ते म्हणजे विसर पडणे, मेमरी जरा वीक होत जाते. आता मेमरीसाठी काही डाएट्स गरजेचे असतात, ते नॉर्मली गरजेचे असतातच. आणि दुसरं हे की मेमरीसाठी काही टेक्निक्स पण असतात आणि काही गोष्टी आपल्याला फिजिकली फॉलो करायच्या असतात. म्हणजे आता समजा आपण अभ्यास करतोय, सगळे अभ्यास करतोय आपण, तर MPSC किंवा UPSCचा अभ्यास करतोय, तर आपल्याला गरजेचं असतं की अभ्यास केलेला लक्षात पण राहायला पाहिजे आहे. म्हणजे आपण बऱ्याच वेळा हे ऐकतो, बरेच स्टुडंट्स वगैरे म्हणतात की अभ्यास केलेला समजतो पण नंतर लक्षातून जातो. मग ते काय होतं, त्या मेमरी तेवढी चांगली शार्प नाही आहे किंवा मेमरी आपली विसरते आहे. तर मग त्यासाठी काही गोष्टी आहेत ज्या फॉलो करायच्या असतात. आता त्यातल्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्यांनाच फॉलो करणं गरजेचं असतं. त्यामध्ये आता पाणी पित राहणं व्यवस्थित, किंवा समजा आपला डाएट आहे तो बॅलन्स असणं, झोप एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपल्याकडं झोप जरा बदनाम आहे, तर झोप मात्र गरजेचीच असते. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला करता येणं गरजेचं असतं, जसं की ओमेगा 3 फॅट आहे ते गरजेचं असतं. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या सगळ्यांनी केल्या पाहिजेत. आणि दुसरं हे की मेमरीवरती दुसरा एक स्वतंत्र व्हिडिओ बनवला जाईल ज्यामध्ये काही मेमरी टेक्निक्स आहेत, तर त्यावरती एक स्वतंत्र व्हिडिओ बनवला जाईल की अभ्यास जास्तीत जास्त लक्षात कसा ठेवायचा आहे. कारण माझ्या मेमरीच्या बाबतीत मी त्या काही गोष्टी या बऱ्याच वर्षांपासून फॉलो करतो आणि त्याचे मला खूप चांगले रिझल्ट्स आहेत. म्हणजे माझ्या मेमरीच्या बाबतीत माझं जे फ्रेंड सर्कल आहे त्यांच्यामध्ये जोक्स वगैरे पण होतात, तर ते बऱ्याच वेळा मग मेमरी कर्स, मी मेमरी कर्स म्हणतो त्याला, पण सहजासहजी विसरत नाहीत किंवा खूप चांगल्या चांगल्या गोष्टी लक्षात राहतात. तर हे जो मेमरीचा जो इश्यू आहे त्यासाठी मग स्वतंत्र एक व्हिडिओ बनवला जाईल. पण आपल्या इथं मेमरीसाठी काय लक्षात ठेवायचं, B9 मेमरीसाठी लक्षात ठेवायचं आहे. पण मेमरीसाठी किंवा झालेला अभ्यास चांगल्या चांगल्या प्रकारे लक्षात ठेवण्यासाठी काय काय करायचं आहे याचे टेक्निक्स मात्र त्यासाठी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवेन, कारण माझी मेमरी त्यामुळं खूप चांगली बनलेली आहे. तर आता काही गोष्टी आहेत ज्या सगळ्यांनीच फॉलो करणं गरजेचं आहे आणि काही गोष्टी आहेत ज्या आता पर्सन टू पर्सन बदलतील, पण त्यातमध्ये पण काही ऑप्शन आहे. तर काही गोष्टी मात्र केल्याच पाहिजे असतात, म्हणजे तिथं पर्यायच नसतो. तर मेमरीसाठी मग जे काही करणं गरजेचं आहे त्यावरती आपण स्वतंत्रपणे एक व्हिडिओ बनवू. पण आता B9साठी आपल्याला विसर पडणे हे होतं, जर B9ची कमी असेल तर विसरायला होतं. त्यानंतर आता B12 आहे. B12चं काम काय आहे तर शरीरामध्ये लाल रक्तपेशी तयार करणे. आपल्या शरीरामध्ये दोन प्रकारच्या रक्तपेशी असतात, एक RBC असतात, एक WBC असतं. यामध्ये हे रेड ब्लड सेल्स जे आहेत, लाल रक्तपेशी, ते तयार करण्यासाठी B12 लागतं. आणि जर समजा हे नसेल तर ॲनेमिया होतो. आता B9 पण ॲनेमिया न होण्यासाठी B9 आणि B12 दोन्हीचे गरजेचे असतात. आता त्यानंतर पुढचं आहे व्हिटॅमिन C. Vitamin सीचं काम आहे कोलॅजन, हे प्रोटीन असतं, एक प्रोटीन असतं जे तयार करणं हे त्याचं काम आहे. आणि जर व्हिटॅमिन सीची कमी झाली तर आपल्याला स्कर्व्ही नावाचा एक आजार होतो. आणि दुसरं हे की आपल्या जखमा लवकर बऱ्या होत नाहीत. आणि आता व्हिटॅमिन सीचा सोर्स काय आहे तर व्हिटॅमिन सीचा सोर्स आहे जे जरा थोडेसे आंबट फळं असतात, ज्याला आपण सिट्रस फ्रुट्स असं म्हणतो. तर हे सिट्रस फॅमिलीतले जे कुठले फळं असतील जे जरा थोडेसे आंबट असतात तर ते सगळे व्हिटॅमिन सीचे असतात. तर व्हिटॅमिन सीच्या अभावामुळे काय होतं, स्कर्व्ही होतं. त्यानंतर व्हिटॅमिन डी. व्हिटॅमिन डी काय आहे तर कॅल्शियम आणि फॉस्फरस शोषून घेण्यासाठी व्हिटॅमिन डी गरजेचं आहे. आता ही एक गोष्ट आहे की एखादा घटक आपल्या शरीरामध्ये जाणं हे एक वेगळी गोष्ट आहे, पण तो शोषून घेतला जाणं ही पण एक वेगळी गोष्ट आहे. तर हे कॅल्शियम आणि फॉस्फरस हे शोषून घेण्यासाठी व्हिटॅमिन डी असावा लागतो आणि व्हिटॅमिन डी हा आपल्याला सूर्यप्रकाशातून मिळतो. त्यामुळे बऱ्याच वेळा सूर्यप्रकाशामध्ये बसवलं जातं, म्हणजे शाळेमध्ये वगैरे बऱ्याच वेळा जी प्रार्थना वगैरे होते तर प्रार्थना महत्त्वाची नाही आहे, पण उन्हात असणं थोडा वेळ हे गरजेचं असतं. त्यामुळे ते प्रार्थनेला असलं काही, खेळायला असलं काही त्याचा फरक पडत नाही, पण ते उन्हामध्ये असणं काही काळ गरजेचं असतं. तर त्यासाठी मग हे व्हिटॅमिन डी मिळण्यासाठी उन्हात असणं गरजेचं असतं. तर उन्हामुळं हे कॅल्शियम आणि फॉस्फरस हे शोषून घेतले जातात. म्हणजे कॅल्शियम आणि फॉस्फरस आपल्या शरीरामध्ये जाणं एक वेगळी गोष्ट आहे आणि ते गेल्यानंतर शोषून घेणं वेगळी गोष्ट आहे. तर शोषून घेण्यासाठी मग आपल्याला सूर्यप्रकाश गरजेचा असतो. जर तो असेल तर आपलं व्हिटॅमिन डी आपलं काम करतं आणि व्हिटॅमिन डी जर नसेल तर मग मुडदूस नावाचा एक आजार आहे तो होतो. आता व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन ई कशासाठी गरजेचं आहे तर पुनरुत्पादनासाठी व्हिटॅमिन ई गरजेचं आहे. आणि जर व्हिटॅमिन ईची कमी झाली तर पुनरुत्पादनामध्ये अडथळे येतात, ज्याला लॉस ऑफ फर्टिलिटी असं म्हणतो, म्हणजे रिप्रोडक्शनमध्ये प्रॉब्लेम्स होतात. आणि त्यानंतर व्हिटॅमिन के. आता व्हिटॅमिन के गरजेचं आहे, कारण जेव्हा समजा आपल्याला जखम वगैरे होते तर आपल्या जखम झाल्यावर काय होतं, रक्त बाहेर यायला लागतं, पण काही काळानंतर रक्त बाहेर येणं थांबतं. का थांबतं? तर जे आपलं रक्तस्राव होत आहे तिथलं रक्त हे गोठतं, मग हे रक्त गोठवलं जातं आणि ते गोठवण्यासाठी व्हिटॅमिन के गरजेचा असतो. आणि जर व्हिटॅमिन केची जर समजा आपल्या शरीरामध्ये अभाव असेल तर मग हे रक्त लवकर गोठत नाही आणि अशा वेळी ज्यांच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन केचा अभाव आहे त्यांच्यासाठी ते जीव घेणं पण होऊ शकतं. तर हे आपण बघितलं की व्हिटॅमिन्स आणि त्याच्या अभावामुळं होणारे आजार. आता आपण परत एकदा बघू की व्हिटॅमिन्सच्या अभावामुळे कुठले कुठले आजार होतात. तर आपण व्हिटॅमिन ए बघितलं. व्हिटॅमिन एच्या अभावामुळे काय होतं, रातांधळेपणा होतो आणि झेरोडर्मा नावाचा आजार होतो. आता बीमध्ये तीन प्रकार होते, B1, B9, B12. B1मुळं काय होतो, तर B1मुळं होतं BBB, B1मुळं बेरीबेरी. त्यानंतर B9 आणि B12 दोन्हीमुळे होतो ॲनेमिया. आणि अजून आपण हे पण बघितलं की B9 हा मेमरीसाठी पण गरजेचा आहे. त्याच्यानंतर बी झालं, आपण सी बघितलं. सीच्या अभावामुळे काय होतं, तर स्कर्व्ही नावाचा आजार होतो आणि जखमा लवकर बरे होत नाहीत व्हिटॅमिन सीच्या अभावामुळं. त्यानंतर आपण डी बघितलं. डीने काय होतं, तर डी जर समजा आपल्या बॉडीमध्ये डीचा जर अभाव झाला तर आपल्या बॉडीमध्ये काय होतं, तर मुडदूस नावाचा आजार होतो. आता A B C D नंतर पुढचा आहे ई. व्हिटॅमिन ई आपल्याला कशासाठी गरजेचा असतो, तर रिप्रोडक्शनसाठी, आपल्या पुनरुत्पादनासाठी. आणि जर व्हिटॅमिन ईचा जर कमी झाली तर व्हिटॅमिन ईच्या कमीमुळे काय होतं, तर पुनरुत्पादनामध्ये अडथळे निर्माण होतात. आणि पुढचं आहे व्हिटॅमिन के. व्हिटॅमिन केच्या अभावामुळे काय होतं, तर रक्त गोठत नाही, म्हणजे जेव्हा आपल्याला जखम होते तर तेव्हा रक्त गोठत नाही आणि मग रक्तस्राव होत राहतो. तर हे आपण बघितलं की कुठल्या व्हिटॅमिनमुळे कुठले आजार होतात. आता व्हिटॅमिनच्या बाबतीत अजून महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर व्हिटॅमिन आपण बघितले A B C D E K हे व्हिटॅमिनचे नाव आहेत. यातले व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी हे पाण्यामध्ये विरघळणारे असतात आणि त्यामुळे आपण त्याला जलविद्राव्य असं म्हणतो, वॉटर सोल्युबल म्हणतो. तर व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी हे पाण्यामध्ये विरघळतात, त्यामुळं व्हिटॅमिन बी किंवा व्हिटॅमिन सी जर थोडंसं जास्त प्रमाणात घेतलं गेलं तर ते आपल्या शरीरासाठी तेवढं घातक नसतं, पण ते ठराविक लिमिटपर्यंतच, म्हणजे त्याच्यानंतर आपल्याला त्याने प्रॉब्लेम होऊ शकतो, पण ते जनरली त्याने तेवढा प्रॉब्लेम होत नाही कारण ते पाण्यामध्ये विरघळतात, त्याला आपण काय म्हणतो, जलविद्राव्य. तर व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी हे पाण्यामध्ये विरघळतात. आता जे उरलेले आहेत व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के हे फॅट सोल्युबल असतात, हे फॅटमध्ये विरघळतात, म्हणजे हे मेद आपण जे म्हणतो किंवा चरबी म्हणतो आपण, तर त्यामध्ये विरघळणारे असतात. तर हे व्हिटॅमिन्सच्या बाबतीत vitamin A, B, vitamin A, D, E, K हे फॅट सोल्युबल आहेत आणि बी आणि सी हे वॉटर सोल्युबल आहेत.
तर आपण हे बघितलं व्हिटॅमिन्सच्या बाबतीत. आता आपण बघू पुढचा पार्ट, तो म्हणजे संतुलित आहार. आता संतुलित आहार म्हणजे काय आहे, तर सर्व पोषक तत्वाचा पुरेशा प्रमाणामध्ये समावेश असणे म्हणजे संतुलित आहार आहे. म्हणजे कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट आपण हे बघितलं, त्यानंतर व्हिटॅमिन्स पण बघितले, आपण सर्व जीवनसत्वे बघितले. तर यांचा आहारामध्ये योग्य समावेश म्हणजे संतुलित आहार आहे. आणि आता संतुलित आहारासाठी पुस्तकामध्ये हा एक पिरॅमिड दिलेला आहे, ज्यामध्ये आता हे जे आपल्याला खालच्या भागात दिसत आहेत ते आपल्याला जास्त प्रमाणात घ्यायचे आहेत आणि जसं जसं त्यांचं प्रमाण हे आहारामध्ये असणं गरजेचं आहे तसं तसं ते कमी होत गेलेले आहेत. आता यामध्ये काही घटक आहेत जे जरा जास्त चांगले असतात, म्हणजे दूध किंवा अंडी किंवा मांस हे जरा चांगलं असतं आपल्या पोषणाच्या दृष्टीने. तर हे आपल्याला संतुलित आहार घेणं हा गरजेचा असतो. आणि आहारासोबत, संतुलित आहारासोबत आपल्या जर हेल्थ चांगलं ठेवायचं असेल तर आहारासोबत व्यायाम पण गरजेचा असतो आणि व्यायाम हा सगळ्यांसाठी गरजेचा असतो. म्हणजे आपल्याकडे जरा थोडंसं मुलींचं एक्सरसाइज करण्याचं प्रमाण जरा कमी आहे, कारण जिम म्हटलं की मुलं जास्त असतात, किंवा आता ग्राउंडवरती पण ते आपल्या जरा थोडंसं कल्चरमध्ये पण प्रॉब्लेम आहे की ग्राउंडवरती मुलं जास्त असतात, मुलींसाठी जरा थोडीशी कमी आहे. पण तरीही खेळ किंवा जिम यामध्ये एक्सरसाइजमध्ये हे सगळ्यांनी केले पाहिजे असतात. तर हे सगळ्यांनीच करणं गरजेचं असतं, मुलांनी पण आणि मुलींनी पण. तर ते पण गरजेचं असतं. म्हणजे बॅलन्स डाएट गरजेचं आहे आणि एक्सरसाइज पण गरजेचा आहे. त्यासाठी जरा थोडंसं आपल्याकडचं कल्चर पण बदलण्याची गरज आहे, पण एक्सरसाइज सगळ्यांसाठीच गरजेचं आहे, मुलांसाठी, मुलींसाठी, सगळ्यांसाठीच. तर हे आपण बघितलं की संतुलित आहार म्हणजे सर्व घटकांचा, कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट आणि सगळे व्हिटॅमिन्स यांचा योग्य प्रमाणामध्ये समावेश म्हणजे आपला संतुलित आहार आहे. आता जर समजा हे कमी प्रमाणात मिळाले तर याला आपण कुपोषण म्हणतो, आणि हे जर समजा जास्त प्रमाणात झालं तर त्याला अतिपोषण असं म्हणतो. तर हे आपलं झालं संतुलित आहार. आता फक्त एक पार्ट राहिला आहे, तो म्हणजे जंक फूड. आता जंक फूड म्हणजे कसलं फूड, तर असं फूड ज्यामध्ये कुठलेही पोषण तत्व नाही आहेत. जंकचा तसा डिक्शनरी मिनिंग होतो की ज्या गोष्टी बिनकामाच्या आहेत, युजलेस आहेत, त्यांच्यापासून आपल्याला काही उपयोग नाही आहे, तर अशा गोष्टी म्हणजे जंक. त्यामुळे जंक फूड म्हणजे असं फूड जे ज्याच्यापासून आपल्याला काही उपयोग नाही आहे किंवा असेल तर आपलं नुकसानच आहे. तर मग असे जंक फूड म्हणजे काय, तर ज्यामध्ये कुठले पोषणद्रव्य नाही आहेत किंवा जे आहेत ते चांगले नाही आहेत आपल्यासाठी, तर त्याला आपण म्हणतो जंक फूड. आता जंक फूड हे इंग्लिश नाव आहे आणि त्यामुळं असं होतं की जंक फूड म्हणजे आपल्याला असं वाटतं की जे बाहेरून आलेले आहेत म्हणजे पिझ्झा, बर्गर फक्त हे जंक फूड आहे, तर असं नाही आहे. मग तसं बघायला गेलं तर वडापाव पण काय खूप हेल्दी आहे असं पण काय नाही आहे. तर बरेच फूड आहेत जे मग मैदापासून बनलेले आहेत, तर ते काही तेवढे आपल्या शरीरासाठी चांगले नसतात, किंवा काही तळलेले वगैरे पदार्थ असतात ते पण आपल्यासाठी तेवढे चांगले नसतात. तर मग हे जे पदार्थ आहेत ज्यामध्ये हे जंक आहेत याचा अर्थ की यामध्ये तितक्या प्रमाणामध्ये पोषणद्रव्य नाही आहे, त्याला आपण जंक फूड म्हणतो. शब्द जरी इंग्लिश असला तरी काही पदार्थ आहेत जे आपल्याकडचे पण आहेत आणि तरीही जंक आहेत. जंक आहेत म्हणजे ते बिनकामाचे आहेत, युजलेस आहेत. जंकचा अर्थच असतो युजलेस. तर हे आपण बघितलं की जंक फूड. आणि आता मग हा आपण धडा बघितला पोषण द्रव्य, आणि यामध्ये आपण काय काय बघितलं आता पुन्हा थोडक्यात एकदा बघू की आपण बघितलं प्रोटीन, कार्बोहायड्रेट आणि फॅट, म्हणजे प्रथिने, कर्बोदके आणि स्निग्ध पदार्थ यांची काय काय वाटे आहेत. तर आपण बघितलं की प्रोटीन आपल्याला आपल्या स्नायूंच्या वाढीसाठी गरजेचं आहे, आपली एकूणच वाढ ही प्रोटीनसाठी गरजेची आहे आणि प्रोटीनचे इतरही काही कामं आहेत जे शरीरामध्ये पार पाडली जातात, ज्यामध्ये मग त्वचा, नख, केस यांच्यापासून आपल्या बॉडीमध्ये अँटीबॉडीज तयार होणं किंवा इन्सुलिनसारख्या गोष्टी तयार होण्यासाठी आपल्या शरीरामध्ये हाडांच्या मजबूतीसाठी पण आपल्याला प्रथिने लागतात. त्यानंतर पुढचं आहे कार्बोदके किंवा कार्बोहायड्रेट आपण म्हणतो. तर कार्बोहायड्रेटचं मुख्य काम काय आहे तर आपल्या शरीराच्या ऊर्जेची गरज भागवणे. ATP तयार करण्यासाठी कार्बोहायड्रेट वापरलं जातं आणि त्यामुळे आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त ज्या गोष्टी समावेश असतात तर त्या कशाच्या असतात तर कार्बोहायड्रेट्स असतात. आणि त्यानंतर आपण बघितलं फॅट किंवा स्निग्ध पदार्थ. तर फॅट पण आपल्या शरीरामध्ये साठवून राहतं आणि ते खूप जास्त राहणं काही चांगलं नाही आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं खनिजे आणि जीवनसत्वे. त्यामध्ये आपण खनिजे बघितले, त्यामध्ये लोह बघितलं, त्यानंतर कॅल्शियम आणि फॉस्फरस बघितलं, आयोडीन बघितलं आणि सोडियम पोटॅशियम बघितलं आणि त्यांच्या अभावामुळे काय काय होतं आपण ते बघितलं. त्यानंतर आपण व्हिटॅमिन्स बघितले आणि व्हिटॅमिन्सचे प्रकार बघितले, ज्यामध्ये A, B1, B9, B12, त्याच्यानंतर C, D, E आणि K आणि यातले कोणाचं काय कार्य आहे आणि त्यांच्या अभावामुळे काय काय होतं आपण हे बघितलं. त्याच्यानंतर आपण संतुलित आहार बघितलं आणि आता हे जंक फूड असं आपण बघितलं आणि हा धडा आपला इथं संपला.